तर निसर्गाने नटलेल्या आणि माणुसकाने एकवटलेल्या अशा स्वर्गनगरी कोकणामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आणि पुन्हा एकदा आपल्या कोकणी कलाविष्कार या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज पुन्हा एकदा आपला नवीन ब्लॉग. आता पाऊस जास्त पडत आहे. रात्री 3 वाजल्यापासून आता सकाळपर्यंत अजून पाऊस चालूच आहे. आणि आता आम्ही केलामध्ये जात होतो, आम्ही बघायला जातोय की मासे वगैरे चढलेत की नाही. तर पूर्ण ब्लॉग आपला व्हिडिओ येणार आहेत आपल्या चॅनलवरती. तर चला मग. तर पुन्हा एकदा पाऊस खूप आहे. आज पाऊससुद्धा थांबण्याचं नाव नाही घेत आहे ना. आज पाऊस किती असला तरी कोकणामध्ये फिरण्याची जी मजा आहे ती औरच आहे. आणि आता आम्ही आता आमचा फेवरेट स्पॉट, जे नेहमी आम्ही इकडे फिरण्यासाठी येतो, पाऊस असो काय असो ते, त्या वातावरणात फिरण्याची मजाच इकडे येते. आम्ही इकडे आलोय, तर केल म्हणतात आणि त्या ठिकाणी आलोय. नदी नाले सर्व सर्व खूप त्या ठिकाणी आहेत आणि त्या सान्निध्यात आम्ही आता फिरायला आलोय. आमच्यासोबत तिकडं आपल्या वाड्यातील मोठी माणसं म्हणजे सुद्धा आमच्या सोबत आले. आवाज ऐकू शकता मित्रांनो, इथं पाणी सुद्धा, इथं पाऱ्या सुद्धा आहे इकडं. या ठिकाणी आम्ही आलोय. संजय दादा, दत्त्या दादा, अभय दादा, अभिषेक, कृतिक नासरे आणि मी दर्शन चेनकडे 6 जण आले फिरायला. कोकणामध्ये फिरण्यासाठी कुणाला सांगावं लागत नाही की फिरायला चला. निघालो का बाहेर निघालो का कुठे पण कधी पण.
मित्रांनो, पाऊस जास्त आहे ना बघा, रात्रीपासून 3 वाजल्यापासून पाऊस पडतोय, अजून त्या प्रकारेच आहे. आणि हा बघा आपला पर्याला ऊर सुद्धा आलेला आहे. बघा, गजूल एकदम पाणी आहे. तर मित्र, आम्ही घनसुऱ्या पर्यात आलोय आणि मित्र पाणी बघू शकता इकडे. अशा वातावरण फिरण्याची जी मजा आहे ना ती कोकणातच मिळू शकते. इकडे 2-3 पर्याय आहेत आपल्या या केल्याच्या ठिकाणी. सुंदर असा व्ह्यू पॉइंट म्हणून इथे ओळखला जातो आपला. तर फायनली मित्रांनो, आम्ही आता केल्याच्या ठिकाणी पोहोचलोय. पाणी पाहू शकता इकडे या. सुंदर असा व्ह्यू पॉइंट म्हणून इथे ओळखला जातोय आपल्या आमच्या गावाच्या ठिकाणी. सगळीकडे आपल्या नदी नाले असे फुटलेले आहेत आणि आता हिरवळ पसरले आणि व्ह्यू पॉइंटला सुंदर असा नजारा इथं पाहायला भेटतो. हे बघा, खड्डा पाहू शकतो इकडे. खूप रात्रीपासून खूप पाऊस पडतोय. आणि मित्रांनो, तो तुम्हाला दाखवतो की जर उन्हाळ्यात आम्ही इकडे आलेलो साफ करायला टाका, तो टाका बघू शकता किती भरलेला आहे. थांबा तुम्हाला दाखवतो. तर आता आपण आपल्या पाण्याच्या टाक्याच्या इथं आलोय. हा बघा, तर दुरुस्त झाल्या तिकडे आणि पाणी पूर्ण हे झालेलं आहे त्याचं. ना आपला पूर्ण पाठचा व्ह्यू बघा, एकदम पावसाने पूर्ण सोंडे भरलेले आहेत. आता आपण असेच शेताकडे फिरायला जातो.
इकडे सुद्धा दुसरा हा पर्याय ह्या साईडचा. हा सर्व ढाकरीकडून वगैरे सर्व पाणी येतं. हे बघा, चोंडे सर्व भरले. इकडे कोकणामध्ये नदी आणि असा शेताच्या ठिकाणी फिरण्यासाठी खूप मजा येते. हीच तर खरी कोकणची खरी मजा आहे आणि ही खरी मजा फक्त कोकणामध्येच अनुभवायला मिळते. हे बघा, असला सुंदर असा व्ह्यू आहे. सगळीकडे झरे लागलेले आहेत. हा बघा, पाणी सुद्धा येते बघा, किती सुंदर असं. हिरवळ सुद्धा खूप झाले आपल्या शेताच्या ठिकाणी. हे बघा, पाण्याने पूर्ण भरलेलं आहे. नजारा पाहू शकता इकडे आपला. खाडीच्या ठिकाणी जात आहोत बघायला किती काय झाले तिकडे काय. आणि आता पाऊस जास्त आहे सकाळपासून, मासे वगैरे काय चढलेत काय ते बघण्यासाठी आम्ही इकडे आलोय. पाऊस आलाय ना, बघा सगळी माती वगैरे सगळी चोंड्यामध्ये गेली.
आणि सकाळी म्हणजे रात्री 3 वाजता जो पाऊस चालू झाला आहे तो आतापर्यंत अजून असाच चालू आहे. बघतोय तिकडे काय मासे वगैरे चढलेत की काय. या ठिकाणी मित्रांनो इकडे मासे चढतात वरती, कारण की इथं समुद्र जवळ आहे आपले खाडीचं, आणि तिथून इकडं खाडीचं पाणी वरती आल्यावरती इकडे मासे चढतात. हा सर्व भाग आहे इकडे. आता इकडे शेती जास्त करत नाही आता. चोंडे असेच पडले. पाणी बघू शकता इकडे. सुंदर. तिकडे संजय दादा गेलेला आहे बघायला काय मासे वगैरे आलेत की नाही. तिकडे पाणी चालू झाले, बघतायत काय परिस्थिती आहे. पाणी खूप भरलंय पण मित्रांनो इथं काय मासे चढलेले दिसत नाही.
पाणी आलेलं आहे पूर्ण, हे बघा इकडे आलेलं आहे, पण मासे चढले नाहीत वरती. हे बघा पूर्ण लेवलने पाणी झालेलं आहे. तर आम्ही सगळे फिरवून तिकडे वरती आलोय सोंड्यामध्ये, आणि इथे काहीतरी किरवा का काहीतरी आहे, काय आहे माहित नाही, बघूया. किरवा भेटलाय ना, हा बघा काला किरवा भेटलेला, बघू शकता. इकडे आम्ही सहज बघायला आलोय, जाता जाता पुढे गेलेला, आणि इकडे एक काला किरवा भेटलेला. त्या हाताला चावलाय वाटतं, हाताला चावलेला आहे, सोडलेलं आहे बघा. बघा नदीन आले चाले आले झाले. हे बघा दामोदरची खोपड आहे, हे बघा त्या ठिकाणी आलं. सध्या काय बांधकाम झालेलं नाही आहे. एवढा पाऊस पडतो की उफील सुद्धा सुटलेले आहे या ठिकाणी. तिकडे दत्ते दादा बघतोय बांधायला किरू भेटतात की नाही.
सगळीकडे बांधाकडे बघितले, काय दिसतात काय केरे. सकाळचे असंही दुपारच्या इकडे भेटत नाही, पण बघितले. बघा एक भेटलाय. हा आपला पाण्याचा टाका, इथूनच आपल्याला वरती पाणी भेटतं. पण आता काम चालू आहे सध्या. ते कोसळले ते बघा. तर खूप चांगल्या प्रकारे बांधणी करून आता आपल्याला पाण्याची सोय भेटणार आहे इकडे. टाका दाखवतोय, ते आम्ही बांधलेले ह्या वर्षी. ते बघा, माती आली इकडे वरतून. काल जो पाऊस पडला रात्रीपासून ती सर्व माती आली. तर फायनली सर्व फिरलो आम्ही इकडं, बघितलं काय मासे वगैरे चढलेत काय. आता आम्ही आमच्या घराकडे निघालो आहे आता.